नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली आठशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली तीनशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली नऊशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आली पाच हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आली दोनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आली सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे बारामती, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले चार हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली अकरा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार दोनशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली आठ हजार दोनशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.